घरात सामान कमी असेल आणि काही चटपटीत खायचं असेल तर फक्त चार ब्रेडपासून संपूर्ण कुटुंबासाठी हा नाश्ता बनवा. हा नाश्ता खूपच टेस्टी होणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, एम एम पाटील किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वात आधी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की ह्यामध्ये एक छोटा चमचा जिरा, तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे, हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायच्या आहेत. त्यानंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित परतून झालं आहे. आता ह्यामध्ये काही भाज्या घालूया. तर एक कांदा बारीक चिरून, एक शिमला मिरची बारीक चिरून, अर्धा तुकडा गाजर घेऊन बारीक कापला आहे. तुमच्याकडे जे काही भाज्या असेल ती ह्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता ह्या भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. तर लो मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित परतून झालं आहे. आता ह्यामध्ये काही मसाले घालूया. तर एक चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कमी गॅसवरती हे परतून घ्यायचं आहे. तर मसाले छान परतून झाले आहेत. आता इथे मी दोन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घेतले आहेत, हे किसून घेतले आहेत. आता किसलेला हा बटाटा ह्यामध्ये घालायचा आहे आणि थोडी कोथिंबीर घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. तर इथे मसाला छान परतून झाला आहे. आपल्याला हा थंड करून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी चार ब्रेड घेतले आहेत. फक्त चार ब्रेडपासून आपण कुटुंबासाठी नाश्ता बनवतोय. इथे मी हा मैद्याचा ब्रेड घेतला आहे. तुम्ही इथे ब्राऊन ब्रेडही घेऊ शकता. आता मोठा बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये ब्रेडचे तुकडे करून घालायचे आहेत. आणि ह्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तुम्ही इथे पाणीसुद्धा घेऊ शकता. तर दूध आपल्याला इथे चार ते पाच चमच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. ब्रेड आणि दूध मिक्स करून मीडियम सॉफ्ट डो बनवून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही पाहिजे आणि जास्त सॉफ्टही नाही पाहिजे, एकदम मीडियम सॉफ्ट बनवून घ्यायचं आहे.
आता ह्यामध्ये आपल्याला बटाट्याचा चटपटीत मसाला घालायचा आहे. हा मसाला आपल्याला थंड करूनच घालायचा आहे. आता बाइंडिंगसाठी इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तर कॉर्नफ्लॉवर आपल्याला चार ते पाच मोठे चमचे घालायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण इथे कॉर्नफ्लॉवर आणि ब्रेड घातला आहे, त्यानुसार मीठ घालायचं आहे. आता ह्यामध्ये एक चीज क्यूब किसून घालायचा आहे किंवा तुम्ही इथे मॉझरेला चीजसुद्धा घालू शकता किंवा चीज नाही घातलं तरीसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. आता पाणी न वापरता हे सगळं मिश्रण मिक्स करायचं आहे आणि थोडंसं घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. ह्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. तर मिश्रण तयार झालं आहे. आता हाताला तेल लावून घ्यायचं आहे. मिश्रणाचा गोळा घेऊन छोटे छोटे फिंगर रोल्स बनवायचे आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे हवे आहेत त्यानुसार बनवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने रोल्स बनवून घेते. तर इथे सर्व रोल्स तयार झाले आहेत. आता हे स्टोअर करण्यासाठी वाटीमध्ये दोन चमचे मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि चार चमचे पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पातळ बॅटर बनवायचं आहे, जास्त जाडसर बनवायचं नाही. तर हे बघा, असं पातळ बॅटर तयार झालं आहे. आता रोल्स घेऊन या बॅटरमध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि मग ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचं आहे. तर ब्रेड क्रम्स नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही ब्रेडचा स्लाइस घेऊन किंवा त्याच्या कडा घेऊन त्या मिक्सरमध्ये फिरून गरम करून घेऊ शकता किंवा तुम्ही या ठिकाणी रवासुद्धा घेऊ शकता. तर हे बघा, मस्त रोल्स तयार झाले आहेत. तर हे स्टोअर करण्यासाठी डब्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि फ्रीज किंवा फ्रीझरमध्ये दोन्ही ठिकाणी एक आठवडा तुम्ही हे ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा हे तुम्ही फ्रीजमधून काढून बनवू शकता. आता तेल गरम करायचं आहे. तेल मीडियम गॅसवरती गरम केलं आहे. आता एक एक रोल्स या तेलामध्ये सोडायचं आहे. आता सर्व बाजूने आपल्याला हे अलटून पलटून गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे बघा, छान गोल्डन कलरमध्ये फ्राय झाले आहेत.
तर इथे छान मस्त गरमागरम क्रिस्पी ब्रेड रोल्स तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता बाहेरून किती क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट झाले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कुठच्याही चटणीबरोबर किंवा मेयोनीजबरोबर हे तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.